आपला विषय चालू होता कीर्तनाचा खरा अधिकार स्त्रियांचा का पुरुषांचा? स्त्रियांचा. महाराष्ट्रातील एकाही संतांनी आपल्या अभंगामध्ये किंवा आपल्या ओवीमध्ये सांगितले नाही की महिलांनी कीर्तन करू नये, महिलांनी कीर्तन करू नये, महिलांनी कीर्तन करावे. यासाठी माझ्याकडं प्रमाण आहेत. जनाबाई महाराज स्वतः सांगतात, नित्य करो हरी कथा ते ते काय काय आता. तुम्ही म्हणाल महाराज हे तर कथेचे प्रमाण आहे, अब कीर्तनाचे प्रमाण सांगा ना. कीर्तनाचे प्रमाण एक नाही, संपूर्ण अभंगच सांगते. जनाबाई महाराज स्वतः सांगतात, करू हरीचे कीर्तन गाऊ निर्मळ ते गुण, सदा धरू संत संग मुखी म्हणू पांडुरंग, करू जनावरी कृपा राम नाम म्हणू लोका, जनी मने नाम बळकट धरू, करू हरीचे कीर्तन गाऊ निर्मळ ते गुण. असे आपणास आणखी प्रमाण सापडतात की महिलांनी कीर्तन करावे, महिलांनी कीर्तन करू नये, असे मला अजूनपर्यंत एकही प्रमाण सापडलेले नाही. विठ्ठल
ढाला ढाला ढाला.
महिला संतांनी लिहिलेले अभंग संतांना मान्य होते. महिला संतांनी लिहिलेले अभंग संतांना मान्य होते, तेव्हा कोणी विरोध केला नाही, त्या काळात कोणी विरोध केला नाही. पण आमची काही काही माणसं म्हणतात महिलांनी कीर्तन करू नये, महिलांनी कीर्तन करू नये. आमची एक कीर्तन करताना महिला म्हणाली, अहो महाराज तुम्ही म्हणता महिलांनी कीर्तन करू नये, महिलांनी कीर्तन करू नये. अहो महाराज तुम्ही त्या स्त्रीकडं स्त्री म्हणून बघू नका ना, त्या स्त्रीकडं तुम्ही आई म्हणून बघा ना, त्या स्त्रीकडं तुम्ही बहीण म्हणून बघा ना, त्या स्त्रीकडं तुम्ही भाची म्हणून बघा ना, त्या स्त्रीकडं तुम्ही मुलगी म्हणून बघा ना, त्या स्त्रीकडं तुम्ही भाची म्हणून बघा ना. तुम्हीही एका महिलेच्याच पोटी जन्म घेतलेला आहे, आहे ना? तुम्ही महिलेच्याच पोटी जन्म घेतलेला आहे ना? का तुम्ही म्हशीला झाले आहात का? विठ्ठल विठ्ठल.
काही काही कीर्तनकार म्हणतात, ज्या गावात महिलेनं कीर्तन केलं त्या गावात आम्ही कीर्तन करणार नाही. ज्या गादीवर महिलेनं कीर्तन केलं त्या गादीवर आम्ही कीर्तन करणार नाही. अहो महाराज, या पृथ्वी तलावर एकच नाही, अनेक महिला फिरलेल्या आहेत, अनेक महिला फिरलेल्या आहेत. मग तुम्हीच या पृथ्वी तलावर राहू नका ना, जा स्वर्गात. पण स्वर्गातही आमच्या बऱ्याच महिला गेलेल्या आहेत. मग तुम्ही कुठे जाल, कुठे जाल तुम्ही? नरकात. पण नरकातही आमच्या बऱ्याच महिला गेलेल्या आहेत. मग तुम्ही कुठे जाल हे तुम्हीच ठरवा. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठल.
फुलातला सुगंध गुंफता येत नाही, डोळ्यातील नजर हातात धरता येत नाही, साखरेपासून साखरेची गोडी वेगळी करता येतच नाही, सूर्यापासून प्रकाश वेगळा करता येतच नाही. एक महिला जो ब्रह्म ऐकापर्यंत उपदेश करू शकते. उपदेश कोणी केला? मदलासाने. उपदेश ब्रह्मज्ञान पुत्राय करे बीज, सांडी मांडी माया मोह मुक्त विचारे सहज, अशा मनसा गुंफू नको सोहम धरिकारे काज, अखंड गुरुचरणी मौन धरिकारे काज, उपदेश मदालसा निज कारे आदी.
हे उपदेश ब्रह्मज्ञान पुत्राई करे बीज, सांडी मांडी माया मोह मुक्त विचार सहज, आशा मनशा गुपू नको सोहम धरी कारनिज, अखंड गुरु चरणी मौन धरी कार काज, उपदेश मदालसा कधी कारे आदी, उपदेश मदालसा कधी कारे आदी.
एक महिला जो ब्रह्म ऐकापर्यंत उपदेश करू शकते. उपदेश कोणी केला? मदलसाने. एक महिला शास्त्र चर्चेत भाग घेऊ शकते. शास्त्र चर्चेत भाग कोणी घेतला? गार्गीने. एक महिला भगवंताला उष्टे बरं खाऊ घालू शकते. भगवंताला उष्टे बरं कोणी खाऊ घातले? शबरीने. एक महिला भगवंताला बोलवू शकते. भगवंताला कोणी बोलवले? मीराबाईंनी. एक महिला भगवंताला खेळू शकते, झोपू शकते. भगवंताला झोपवले, खेळवले कोणी?
मा यशोदेने. एक महिला भगवंताला नाचवू शकते. नाचवले कोणी? गोपिकांनी.
अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्.
अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्.
कौन कहते हैं भगवान खाते नहीं, फिर शबरी के जैसे खिलाते नहीं. कौन कहते हैं
भगवान खाते नहीं, मेरे शबरी के जैसे खिलाते नहीं.
कौन कहते हैं भगवान सोते नहीं, माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं.
कौन कहते हैं भगवान सोते नहीं, माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं.
कौन कहते भगवान आते नहीं, माँ मीरा के जैसे बुलाते नहीं.
कौन कहते भगवान आते नहीं, माँ मीरा के जैसे बुलाते.
अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्.
हा अच्युतम, हा दामोदर, हा गोपाळ बोलवले की येतो, खाऊ घातले की खातो, झोपी लावले की झोपतो. म्हणून हा केशव चांगला आहे, म्हणून माधव बरवा आहे, म्हणून गोपाळ बरवा आहे.